बंधूंनो, मी अमोल घुगे, अक्षय सीड कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण आलोय कांद्याचे प्रगतशील प्रगतशील शेतकरी आहे त्यांच्या शेतामध्ये. तर त्यांनी कोणता कांदा लावला आपण त्यांच्याकडून थोडक्यात त्यांचा परिचय घेऊ. दादा नमस्कार, आपला परिचय द्या आम्हाला पूर्ण.
नमस्कार. प्रकाश भाऊसाहेब पिंपळे, राहणार मनोर, तालुका व- वैजापूर, जे जिल्हा संभाजीनगर.
जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हां.
बरं, आपण इथं कांदा जो लावला आहे त्या कांद्याबद्दल आम्हाला थोडक्यात माहिती सांगा.
ते लावलं आहे अक्षय सीड फुलसिंग.
अक्षय सीड फुरसुंगी, अक्षय सीडचा फुरसुंगी.
हां.
तुम्हाला हा कांद्यात काय काय चांगला आवडलंय?
ते दर्शिक बी टोंगला येत नाही आणि कांदा एकदम सगळा सारखा ब- बनवतो आणि स सड बी लागत नाही.
अच्छा अच्छा. साधारणची लागवड कधीची आहे?
ते डिसेंबरची.
डिसेंबरची लागवड आहे.
हा.
म्हणजे अं, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, चौथा महिना चालू आहे.
हा.
तर अं, इकडे तुम्ही एक अं, आपला कांदा लावला होता तो पूर्ण काढला.
हा. तो क- पूर्ण काढलेला आहे, आता इकडला काढायचा राहिलेला आहे.
अच्छा, हे कधी काढणार तुम्ही आता?
हे आता उद्या दोन तीन दिवसामध्ये काढणार आहे.
बरं, थोडा जवळ घ्या आणि बघा कांद्याचा तुम्हाला कलर वगैरे कसा वाटला कांद्याचा सर्वात महत्त्वाचा?
कांद्याचा कलर बिलर चांगला आहे आणि सड्याला सड सड लागतच नाही त्याचा.
हां, लागतच नाही.
नाही.
म्हणजे तुम्ही दरवर्षी कांदा लावताय, त्यात तुम्हाला हा कांदा पहिल्यांदा लावलाय.
हा. हा.
बरं, हे कांदा तुम्ही कुठं पाहिला आहे? तुम्हाला कोणी सांगितलं होतं?
हे नाशिकचे आमचे दाजी आहे ना, त्याने सांगितलं होतं का हेच बी लावायचं.
हां,
हा.
तुम्हाला आवडलंय काय ते दाजी?
हा, या आवड.
हा ना, तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगणार?
हा. इतर शेतकऱ्याला हे सांगणार का हेच बियाणं लावायला पाहिजे. हा.
अच्छा, पुढच्या वर्षी करणार.
हा.
बरं, ठीक आहे, धन्यवाद, नमस्कार. हा अक्षयचा सुपर पर्सेंट कांदा आहे जे आपले प्रकाश भाऊ पिंपळे यांनी लावला होता. एक प्लॉट त्यांचा तिकडे सध्या उभा आहे आणि हा काढलेला प्लॉट आहे. तर तुम्ही याला कलर पाहू शकता, थोडं जवळ घ्या. हा कांद्याचा कलर आहे. कांद्याची साईज पण बघितली तर जवळपास सर्व एक समान साईज आलेली आहे आणि शेतकऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे सड वगैरे कुठे दिसत नाही आपल्याला. धन्यवाद.